जाहीर केली. मी सर्व जनतेस, चिखलीच्या जनतेस कळकळीची विनंती करतो की मला येणाऱ्या दोन तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय पंडितदादा देशमुख यांनी आपल्या मताचा जोगवा त्यांना भरभरून मतदान करण्यासाठी मागितलेला आहे. यानंतर आपल्या विकास कन्या माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांना अशी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी आपल्याला संबोधित करावे. श्वेताताई तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, सोबतच आपले कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष सागरजी पुरोहित, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी शिंदे, आज नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना उमेदवारी दिली असे आपले सर्वांचे पंडितदादा, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अठ्ठावीस उमेदवार, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने आलेली मातृशक्ती, सर्व माझे तरुण बांधव, शेतकरी बांधव आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो उपस्थित पत्रकार बांधव, आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवाभाऊ हे आपल्या चिखलीमध्ये आलेले आहेत. देवाभाऊंच्या बद्दल एक म्हणावं वाटतं की लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, शेतकऱ्यांचे कैवारी देवाभाऊ, विकासाचे महामेरू देवाभाऊ आणि विदर्भाचे सुपुत्र देवाभाऊ, एक नाम कितने काम अशी आपण देवाभाऊंबद्दल त्या ठिकाणी म्हणू शकतो. आपल्या विदर्भाला लाभलेला एक हा कोहिनूर हिरा आहे आणि हा कोहिनूर हिरा जेव्हा जेव्हा आपल्या चिखलीमध्ये येतो तेव्हा तेव्हा आपल्या चिखलीमध्ये कमळाचं फूल त्या ठिकाणी फुलतं. आज फडणवीस साहेबांची ही चिखलीमधली तिसरी चौथी सभा आहे. माझ्या राजकीय जीवनाला मी प्रारंभ केला तेव्हापासनाचा. दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ आले होते तेव्हा कमळ फुललं. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दोन हजार एकोणावीसला भाऊ आले तेव्हा कमळ फुललं. लोकसभेमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी भाऊ आले तेव्हा या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून आला आणि दोन हजार चोवीस मध्ये माझा अर्ज भरण्यासाठी याच राजा टॉवरवरती भाऊ आले होते आणि तेव्हा सुद्धा आपल्या चिखलीमध्ये कमळ फुललं. भाऊंची ही सभा म्हणजे ही विजयाची सभा आहे असं खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो. आज देवाभाऊंनी जो विकास निधी आपल्याला चिखली शहरासाठी दिला त्या विकास निधीचं आपण परिवर्तन हे चिखलीकरांच्या समोर त्या ठिकाणी आहे. विकास हा फक्त कागदावरती नाही आहे, तर संपूर्ण चिखली शहरामध्ये डोळ्याने पाहता येईल अशा पद्धतीचे विकासाचे कामं आपण केलेले आहे. चिखली शहरामध्ये विविध समाजासाठी आपण समाज भवन दिले. मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, तेली समाज असेल, धनगर समाज असेल, तेली समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, जाई ब्राह्मण समाज असेल, सुतार समाज असेल, माळी समाज असेल, जेवढे जेवढे समाज बांधव आपल्याकडे आले त्या प्रत्येकाला समाज भवन देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या ठिकाणी केलं. पहिलेची परिस्थिती आपल्या चिखलीची आपल्याला माहिती आहे. चिखलीला कधी धड रस्ते सुद्धा नव्हते. चिखलीचं नाव चिखली का आहे हे त्याच्या रस्त्यातूनच आपल्याला लक्षात येतं. परंतु देवाभाऊंनी आपल्याला आशीर्वाद दिला, भरघोसपणे त्या ठिकाणी निधी दिला आणि त्यांच्या या निधी देण्यामुळे आज चिखलीचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बदलून गेला. आपल्याला आठवत असेल दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा भाऊ आले होते तेव्हा भाऊंनी आपल्याला आव्हान केलं होतं की चिखलीकरांनो, तुम्ही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी बसवा, तुम्हाला कुठलीही निधी मी कमी पडू देणार नाही, तुमची पाण्याची समस्या मी त्या ठिकाणी सोडवेल. देवाभाऊंनी दिलेला शब्द पूर्ण केला. भाऊंनी आपल्या चिखलीची तहान भागवण्यासाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची नळ योजना ही सँक्शन केलेली आहे. आज चिखलीच्या प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू आहे. येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये हे आपलं पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची जी आपली प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा विकास कामं म्हटल्यानंतर थोडीशी अडचण होत असते. पाईपलाईन त्या ठिकाणी टाकताना थोडेसे रस्ते आपल्याला खोदावे लागतात, परंतु चिंता करू नका, तुमची पाईपलाईन झाल्यानंतर चिखलीकरांना ते काही देऊ शकले नाही. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टी करत असताना त्यांच्या पोटामध्ये दुखतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा त्या ठिकाणी सोडतात. काही विधानसभेच्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की बाबा ही नळ योजना जर का आली तर अतिरिक्त टॅक्स तुम्हाला नगरपालिका लावेल, तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतील. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, कुठलाही अतिरिक्त टॅक्स न देता या ठिकाणी ही योजना पूर्ण झाल्यानंतर रोज तुमच्या घरामध्ये स्वच्छ नळाचं पाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या चिखली शहरामध्ये सांस्कृतिक भवन नव्हतं, त्या सांस्कृतिक भवनाचं काम याच प्रभागामध्ये चालू आहे. आपल्या चिखलीमध्ये कुठेही उद्यान शिल्लक ठेवलेले नव्हते, जे काही उद्यानं असतील किंवा जे ओपन स्पेस असतील ते ओपन स्पेस काँग्रेसने त्यांच्या संस्थांमध्ये लावून घेतलेले होते, परंतु आपलं सरकार आल्यानंतर या चिखलीमध्ये अटल उद्यानाच्या माध्यमातून जवळपास पाच ते सात उद्यानाचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. आपल्या चिखली शहराला लागत असलेला जो वायझडीचा तलाव आहे, त्या वायझडीच्या तलावाचा सौंदर्यीकरणाचा विषय आपण हाती घेतलेला आहे. जवळपास चौदा कोटी चौदा कोटी रुपयाचं बोट क्लब आपण त्या ठिकाणी करत आहोत. ते सुद्धा काम या ठिकाणी आचारसंहिता झाल्यानंतर आपण सुरू करणार आहोत. काँग्रेसचं एक मला भाऊ मानावं वाटतं की लोकसभेमध्ये त्यांनी अपप्रचार केला आणि अपप्रचार केला असं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर ते या ठिकाणी संविधान बदलतील, परंतु तुम्ही पाहिलं एक वर्ष झाले की भारतीय जनता पार्टीकडून संविधान तर सोडाच, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने मान सन्मान देण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. चिखलीमध्ये सुद्धा काँग्रेस सतत आरोप करते भारतीय जनता पार्टीवरती की भारतीय जनता पार्टी ही भ्रष्टाचार करते, भ्रष्टाचार करते. मी भाऊ या ठिकाणी स्वतः सीओला, कलेक्टरला त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की कुठं काही भ्रष्टाचार होत असेल तर त्याचे पुरावे त्या ठिकाणी काँग्रेसवरती काँग्रेसकडून आपण मागावेत आणि त्याची चौकशी करावी. याच्या आधी तो आपला उमेदवार, याच्या आधी तो आपला नगराध्यक्ष होता जो भारतीय जनता पार्टीमध्ये होता, तो नगराध्यक्ष आपल्याकडे असताना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने त्याला त्याचं काम केलं, मनामध्ये कसलाही किंतु परंतु न ठेवता काँग्रेसमधून आल्यानंतर लगेचच सगळं काही विसरून त्याच्या कामाला लागली. आपण आला नगराध्यक्ष केलं, परंतु नगराध्यक्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या खुर्चीवरती बसल्यानंतर मात्र त्यांची जी नीती आहे ती खराब झाली आणि भ्रष्टाचार त्यांनी त्या ठिकाणी सुरू केला. तो भ्रष्टाचार आपण कदापि सहन न करता पदावरती बसलेला नगराध्यक्षाची हकालपट्टी ही भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी केली. भ्रष्टाचार कोणी केला तर आज ज्याला तुम्ही काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे त्या व्यक्तीने त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आणि त्या ज्याची आम्ही भ्रष्टाचार केल्यामुळे हकालपट्टी केली त्यालाच आज काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवारी दिली. भाऊ, आमच्या चिखलीमध्ये घराणेशाही काँग्रेसची गेल्या तीस चाळीस वर्षापासून विधानसभा आली की तिकीट जाते बोंद्रेला, जनतेतून नगरपालिका आली की तिकीट जाते बोंद्रेला. बहुजनाचा विसर हा काँग्रेसला पडलेला आहे. ज्या भरोशावरती आपल्या दलित समाजाच्या.
छोड़ो।
आज बॉम्बे मार्केटच्या बाबतीमध्ये सुद्धा अपप्रचार करण्यात येतो की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष जर का झाला तर या ठिकाणी बॉम्बे मार्केट आपला हलवला जाईल. आज आपल्या या मंचावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ बसलेले आहेत. मी देवाभाऊच्या समोर तुम्हाला शब्द देते की बॉम्बे मार्केटला आम्ही हात लावणार नाही. बॉम्बे मार्केटचा व्यापारी जे म्हणेल तेच त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
विमानिकांना वातावरण दिसतंय. दिल्ली सरकारनं वर्क फ्रॉम होमचा आदेश दिलाय. वाफेमुळे हवा हवामानावर काही तास त्यामुळे आकाशात ढगाळ आणि धुरकट वातावरण. इथिओपियामध्ये इथिओपिया अरेबियन अंदमान आणि ओमन, अरेबियन सी, पाकिस्तान आणि गुजरात आणि मुंबई पोहोचलेली आहे. मुंबईवर झालेल्या भीषण या वादळाचा कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी अनेक महत्त्वाच्या ठिकाणी वाढवलाय. तसंच पोलिसांकडून विविध ठिकाणी केली. गुवाहाटी आसाम येथील साई भक्त दाम्पत्य नरेन आणि काजल महांता सोळा ग्रॅम केले. त्र्याऐंशी हजार साईबाबा संस्थान सत्कार केला. पुढची बातमी चेंबूर वाशी नाक्याची. चेंबूर वाशी नाका परिसरात काली मातेच्या मंदिरात आज माता दुग्धाभिषेक
पालिका आल्यानंतर.
मोठी खळबळ उडाली होती. करण्यात आला. मंदिरातील पोलिसांनी मंदिरातील पुजारी रमेशला दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आज अयोध्येतील राम मंदिरात ऐतिहासिक सोहळा पार पडलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवतांच्या उपस्थितीत भव्य ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. हा ध्वज एकशे एक्क्याण्णव फूट उंच आहे. भगव्या झेंड्यावर ओम आणि कोविदार वृक्षांचं प्रतीक आहे. या ध्वजाचा दांडा हा देशातील सर्वात उंच ध्वजदांडा आहे. दरम्यान राज्यात भाजपाकडून घर घर राम अभियान राबवण्यात आलंय. राज्यातील प्रत्येक घरावर केसरी ध्वज फडकवण्याचं आवाहन करण्यात आलंय.
भाऊ विषय त्या ठिकाणी आहे. चिखली शहर हे हायवेवरती आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरचे लोक या ठिकाणी गुंतवणूक करू इच्छितात, परंतु इथली जी एम I D C आहे त्या एम I D C मध्ये जागा अपुरी आहे. सहा सहा महिने, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष त्या ठिकाणी वेटिंगवरती राहावं लागतं. माझी आपल्याला विनंती आहे, चिखली शहरालागत जी इक्लासची जमीन असेल, जेणेकरून कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतीला धक्का न लावता जिथे कुठे आपल्याला इक्लासची जमीन सापडेल त्या ठिकाणी आपल्याला विस्तारित एम I D C करायची आहे. आणि या एम I D सीच्या माध्यमातून चिखली शहरातल्या त्या ठिकाणी बेरोजगार तरुण आणि तरुणींना त्या ठिकाणी संधी द्यायची आहे. भाऊ, मला पूर्ण विश्वास आहे आपण भक्कमपणे चिखलीकरांच्या पाठीशी आहात. गेल्या वेळेला जो शब्द तुम्ही चिखलीकरांना दिला होता तो शब्द प्रत्यक्ष कामांमधून तुम्ही पूर्ण केलेला आहे. माझी सर्व चिखलीकरांना विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितदादा देशमुख आणि आपल्या समोर असलेले हे अठ्ठावीस नगरसेवक यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे आपल्याला इथे मदत
शेतकरी संघटनेच्या
आपण उपकार मी म्हणू शकत नाही, कारण साहेबांचं कामच आहे आपल्या अडीअडचणी सांभाळ त्या ठिकाणी सोडवणं, परंतु हा जो विकास निधी दिलेला आहे त्या विकास निधीला देवाभावना आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कमळाचं बट दाखवून त्यांना समर्थन करणं. आपण सगळेजण आलात, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
मालेगाव तालुक्यात
धन्यवाद ताई. बंधूंनो, आपण बऱ्याच वेळापासून ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत आहात असे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
व्यापारी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. व्यापाऱ्यांनी शहरातील दुकानं आणि सडकं
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर फिर वापस आऊंगा. माननीय आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, देवाभाऊ तुम आगे बढ़ो,
गावात शाळेच्या इमारतीचं
भारत माता की.
रमेश सिप्पींसह धर्मेंद्र यांची बैलगाडीतून मिरवणूक काढली होती. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी I I T बॉम्बेमधल्या राष्ट्रीय क्वांटम मोहीम या कार्यक्रमात एक वादग्रस्त विधान केलंय. I I T बॉम्बेचं नाव बदलून I I T Mumbai केलं नाही यासाठी मी देवाचे आभार मानतो, असं ते म्हणाले.
As far as I I T Bombay is concerned, thank God it's changed the name. They are not from Mumbai. Mumbai is not given to you. That also I
पुढची बातमी सोलापुरात. सोलापुरात देशातील तिसरं सर्वात मोठं I T park उभारण्यात येत आहे. हे I T park महाराष्ट्रातलं दुसऱ्या क्रमांकाचं तर भारतातल्या तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात आहे.
देशमुख, श्री विजयराज शिंदे, सागर पुरोहित, सतीश भाऊ गुप्ता, विजयकुमार कोठारी, Suresh Appa Kabutre, रामकृष्ण दादा शेटे, आमचे प्रकाश महाराज जवंजाळ, डॉक्टर प्रतापसिंग राजपूत, डॉक्टर आशुतोष गुप्ता, श्री संतोष काळे, श्री भाई विजय गवई, प्रेमराज भाला, हरिकिशनजी वाधवानी, त्याचप्रमाणे आपले नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आपल्या बुलढाण्याच्या उमेदवार अर्पिताताई विजयराज शिंदे, इतर सर्व आपले
मुख्यमंत्री देवेंद्र हे I T park प्रशासनाचं संकल्प I T पार्कमुळे जवळपास येण्याची शक्यता आहे. आता पाईपलाईन दारू घरी मिळणार हे ऐकून तुम्हाला पण एक व्हिडिओ सरकारकडूनच परवानगी आम्ही काय
दारू मिळणार.
जिल्ह्यातील उमेदवार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो,
अर्ज केल्यानंतर कनेक्शन
मी आज
व्हायरल.
चिखलीमध्ये पहिल्यांदा तर राजमाता आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यासोबत रेणुका मातेचा देखील आशीर्वाद या ठिकाणी घेतो.
आता दारू येणार आहे ती म्हणजे सरकारच आता घरापर्यंत दारू देणार आहे. त्यासाठी दावा करण्यात हर घर नल या योजनेप्रमाणेच ही दारू दावा केला.
या रेणुका मंदिर ट्रस्टचे विश्वस्त असलेले आणि दोन वेळा नगरसेवक म्हणून चिखलीमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, वर्षानुवर्ष अगदी जनसंघाच्या काळापासनं चिखलीमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य ज्यांनी केलं असे अतिशय ज्येष्ठ नेते, जवळपास दोनशे कोटी रुपयाची श्रीराम नागरी पतसंस्था अतिशय यशस्वीपणे चालवणारे आणि शाळा असो की सामाजिक कार्य असो सगळीकडे इतका मोठा पसारा असताना देखील जनसामान्यात वावरणारे असे आपले पंडितराव देशमुख हे आज या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून लाभलेले आहेत.
हा मेसेज केंद्र सरकारच्या व्हायरल होत असल्यामुळं यावर विश्वास बसू लागलाय. अशी केंद्राची कोणती योजना? या मेसेजमध्ये नेमकं केंद्र पर्यंत दारूची पाईपलाईन अर्ज नियम देण्यात आले. डिमांड ड्राफ्ट तो अर्ज सादर करा. काही माहिती, नाव, पत्ता आणि हे कनेक्शन तर महिन्यात दावा केलाय. नावानं हा मेसेज लोकांना खरं वाटतं. मेसेज ही चांगलं नाही. मग सरकार योजना आहे आता जाणून
ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
माहिती मिळवली.
मी आज आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलेलो आहे की
पडताळणी घरी पाईपलाईननं दारू येण्याची योजना नाही.
या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मी कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलेलो नाही.
कोणतीही घोषणा केलेली नाही. पाईपलाईननं दारू दारू प्या दारूमुळे अनेकांचा
मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक मत हे भारतीय जनता पार्टी आरपीआय आमच्या मित्रपक्षांना हवं आहे.
त्यामुळे आता दावा ठरलाय असं मेसेज Saam TV news.
आणि हे सकारात्मक मत आम्हाला याकरता हवं आहे की आम्हाला नगरपालिकेची सत्ता ही केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको, तर आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतींची जी शहरं आहेत या शहरांमध्ये कशा प्रकारे परिवर्तन करता येईल, या शहरातल्या सामान्य नागरिकाला त्यांच्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करता येतील, त्यांचं जीवनमान हे आपल्याला कसं बदलवता येईल, याची संपूर्ण ब्ल्यूप्रिंट तयार आहे. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की या देशामध्ये आपण जर बघितलं तर शहरांकडे आणि नागरीकरणाकडे पहिल्यांदा कोणी लक्ष दिलं असेल तर ते आपल्या देशाचे आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी आहेत. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये महाराष्ट्राची पन्नास टक्के जनता, सहा साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात, पण तेवढेच जवळपास सहा साडेसहा कोटी लोक चिखली सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. त्यामुळे या शहरांकडे लक्ष देणं देखील जरुरी आहे. शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या शोधामध्ये गावातनं लोक आली. दुर्दैवाने शहरं मोठी होत होती, पण त्या शहरांचा विस्तार वाढत असताना त्या आलेल्या माणसाला घर मिळालं पाहिजे, त्याला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार मिळाला पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, कचऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे, भुयारी गटार योजना झाली पाहिजे. अशा पद्धतीनं कधी विचारच झाला नाही आणि परिणाम असा झाला, शहरं मोठी होत गेली पण बकाल होत गेली. सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य, सगळीकडे नाल्यांचं साम्राज्य, घाण पाण्याचं साम्राज्य. त्या ठिकाणी आपलं नालीतलं वाहून जाणारं सांडपाणी, घाण पाणी, यामुळे आपल्या विहिरी खराब झाल्या, आपली शेती देखील त्यातनं खराब झाली, आपले नदी नाले ओढे तलाव देखील त्यातनं खराब झाले. आणि म्हणूनच या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं आपल्या शहरांकडे देखील विशेष लक्ष देण्याची गरज होती. खऱ्या अर्थानं मोदीजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर आपल्याला सांगितलं की शहरीकरणाला अभिशाप समजू नका. देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहरामध्ये तयार होतो, रोजगाराची निर्मिती देखील शहरामध्ये होते. त्यामुळे शहरं जर चांगली झालीत तर त्यातनं मोठ्या प्रमाणात लोकांचं जीवनमान सुधरेल. आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता देखील योजना सुरू केली. अमृत सारखी योजना की ज्या योजनेमध्ये लाखो कोटी रुपये हे देशातल्या शहरांकरता मोदीजींनी दिले आणि त्यासोबत आपणही महाराष्ट्रामध्ये त्याला लागून अनेक योजना सुरू केल्या. आज आपण बघा, अमृत सारख्या योजनेमुळे प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी हे घरापर्यंत आपण पोहोचवू शकतो. मी खरं म्हणजे या ठिकाणी श्वेताताईंचं अभिनंदन करेन की या चिखली शहराकरता अतिशय चांगली पिण्याच्या पाण्याची योजना त्यांनी मंजूर करून घेतली, कामाची सुरुवात झाली, काम आता पूर्ण होत आहे आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर चिखलीच्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळेल. दररोज पिण्याचं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि आता मोदीजींनी याच योजनेच्या माध्यमातून आपल्याला भुयारी गटार योजना करण्याकरता त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, उद्यानं करण्याकरता निधी उपलब्ध करून दिला, घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून घनकचऱ्यातनं पेलेट तयार करणं, खतं तयार करणं अशा प्रकारच्या गोष्टींकरता निधी उपलब्ध तयार करून दिला, आपल्या रस्त्यांकरता निधी उपलब्ध करून दिला. शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आज इतक्या मोठ्या प्रमाणात हा निधी आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्याला देत आहे. पण बंधू भगिनींनो, हा जर निधी योग्य लोकांच्या हातामध्ये पडला नाही, जर आपल्या नगरपालिकेची सत्ता ही योग्य लोकांच्या हातामध्ये राहिली नाही, तर आम्ही किती निधी दिला तरी तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यातनं परिवर्तन होणार नाही. भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की ज्या पक्षाने आपल्या नगराध्यक्षाने त्या ठिकाणी गडबड केली तर त्याला पक्षातनं बाहेर काढलं. या चिखलीमध्येच आपण हे बघितलेलं आहे. आणि मी आजही तुम्हाला सांगतो की आमचे नगराध्यक्ष इतके चांगले आहेत, खऱ्या अर्थानं अनुभवी आहेत, कुठल्याही पद्धतीनं ही सगळी कामं, हा सगळा निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पारदर्शी प्रामाणिकतेतून ते काम करतील. आणि खऱ्या अर्थानं आम्हालाही हे समाधान असेल की आपण जो पैसा देतोय, शहर बदलवण्याकरता जो निधी आपण देतोय, तो निधी हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वापरला जातोय. आपल्याला कल्पना आहे, श्वेताताईंच्या नेतृत्वात एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना या ठिकाणी अनेक सांस्कृतिक भवन श्वेताताईंनी केले, अटल उद्यान त्या ठिकाणी जवळपास नऊ कोटी रुपयाचं केलं, वायझडी तलावाचं सुशोभीकरण आता होत आहे, काही तांत्रिक बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, त्या करून त्यालाही चौदा कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. एकशे तीस कोटी रुपये हे रस्त्यांकरता या ठिकाणी श्वेताताईंच्या नेतृत्वात आले आहेत. ऐंशी कोटीची कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत, इतर ही कामं आपण पूर्ण करणार आहोत. आणि मी तुम्हाला हे आश्वस्त करतो, हे नाल्या काढण्याचं काम आता बंद करायचं आहे आणि पूर्णपणे भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून आपलं शहर स्वच्छ असलं पाहिजे आणि त्या गटाराच्या पाण्यावरही प्रक्रिया झाली पाहिजे. अशा प्रकारचं कार्य येत्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. एवढंच नाही तर आता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात आपल्याला सांगितलं की शहरामध्ये जे गरीब आहेत जे झोपडपट्टीमध्ये राहत आहेत त्यांना मालकी हक्काचे पट्टे द्या. ज्यांची अतिक्रमणं आहेत त्यांची अतिक्रमणं नियमित करा, त्यांना मालकी हक्काची पट्टे द्या आणि ते जर झोपडीत राहत असतील तर त्यांना अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता द्या. कोणीही गरीब हा झोपडीत किंवा बिना घराचा राहू नये. आज या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतनं प्रत्येकाला घर देण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि नुकतंच आपण नव्याने शासन निर्णय घेऊन सगळ्या लोकांचे अतिक्रमण नियमित करून आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी आपण केला आहे. श्वेताताईंनी सांगितलं, छत्रपती शिवरायांचा पुतळा तर आमच्याकडे आहे, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा हा आम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. बंधू भगिनींनो, उद्याचा दिवस फार महत्वाचा आहे. उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे. आपल्याला माहिती आहे, याच सव्वीस नोव्हेंबरला खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान आपल्याला अर्पित केलं आणि मग आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला हे संविधान अंगीकारलं. उद्या संविधान दिवस आहे. ज्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं त्या महामानवाचा पुतळा जर चिखलीकरांची मागणी आहे तर मी तुम्हाला आश्वस्त करतो की या ठिकाणी आपलं नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर त्या महामानवाचा पुतळा या ठिकाणी लावण्यात येईल. आणि एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमा, यांचेही पुतळे आपल्याला लावायचे आहेत. त्याकरताही आवश्यक ती सगळी मदत ही आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपली शहरं चांगली करायची आहेत. ही शहरं चांगली करण्याकरता आपल्याला चांगलं प्रशासन पाहिजे, गतिशील प्रशासन पाहिजे आणि गतिशील प्रशासनाच्या पाठीशी.
What happens when someone doesn't renew their car insurance? Let's find out. First.
पडलेला बाळ बाळ जो बाळ आहे, चिमुरडा आहे, तो अगदी थोडक्यात बचावलेला आहे. बघा, तो गॅलरीतनं पडतो खाली, मात्र अगदी किरकोळ दुखापतीवर निभावून गेलेला आहे.